अख्ख्या इंदापूर आणि बारामती तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं आणि भव्य असं खतरनाक शोरूम झालेलं आहे मित्रांनो. तर आपल्या बरोबर शेट आहे, तर लयच मोठं बनवलंय इतकं आणि क- लयच होलसेलमध्ये द्यायचा प्रयत्न चालू केलेला आहे.
नमस्ते, मी प्रशांत नेवशे बोलतो. आपलं बारामती इंदापूर रोडला शोरूम आहे, Prashant steel furniture electronic showroom. आपल्याकडे लग्नाचा बस्ता एकदम होलसेल दरात मिळतो. आपल्याकडे लग्नाचा बस्ता साठ हजार रुपयापासून वरती आहे आणि आपल्याकडं व्हर्लपूल, गोदरेज, सॅमसंग या कंपनीचे डीलरशिप आहे. Fridge, A C, washing machine हे सगळे होलसेलमध्ये आणि बजाज फायनान्स वरती मिळतात बघा.
थोडं जवळ. बर.
बजाज फायनान्स वरती झिरो टक्के डाव झिरो टक्के व्याजदरात मिळतात. सोफा सेट, कपाट, बेड आपण स्वतः तयार करतोय. सोफा सेटची क्वालिटी बी उत्कृष्ट दर्जाची आहे आणि आपल्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तयार झाल्यामुळे एकच नंबर आहे भावांनो.
हा, तुम्ही फक्त बघा मित्रांनो, तुम्ही पाहताय स्वतः कारखाना तयार केलेला आहे ही स्वतः.
एकदा अवश्य भेट द्या.
आणि ही जी शोरूम आहे आता तुम्ही बघताय सगळं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आणि एकदम होलसेल. होलसेल म्हणजे तुम्ही ना क- क- अख्खं पार बारामती इंदापूर तालुका कुठं बी पालथं घालून हिथं या आणि तुम्ही हिथनं माघारी जाणार नाही हे खात्रीच नाही, पण मला तेवढा विश्वास आहे मित्रांनो. आणि लग्नाचा बस्ता असेल समजा तर साठ हजार रुपयापर्यंत त्याच्यात काय काय येतंय?
कपाट, बेड, सोफा सेट, भांड्याचा set, L E D, cooler हे सगळं साठ हजार रुपयामध्ये बसतंय बघा भाऊ.
तू तुम्ही फक्त भेट द्या आणि बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल सगळं.
हा, एसी आपल्याकडे गोदरेज, सॅमसंग, व्हर्लपूल कंपनीचं एसी पाहुणा.
एसी काय रेंज पर्यंत जातोय?
ही एसी जे आहे का नाही, गोदरेज कंपनीचा आहे.
हा,
ह्याची एक्केचाळीस हजार नऊशे किंमत आहे.
बर
हे आपल्याला सत्तावीस हजार पाचशे रुपयात बसतोय.
बर. आणि ह्याला बी फायनान्स होतंय, म्हणजे कुठलीही वस्तू घ्या फायनान्स.
फायनान्स होत आहे, फायनान्स फायनान्स होत आहे.
तुम्ही ह्या शोरूम मध्ये सगळ्यात महत्वाचं काय पण घ्या फायनान्स. तुमचा अख्खा बस्ता सुद्धा फायनान्स होणार आहे मित्रांनो, काय टेन्शन घेऊ नका. तर एकदम मऊ मऊ वाटतंय बघा सोफा सेट कसा आहे
हे सगळं आपल्या कारखान्यात तयार झालेलं आहे.
स्वतः.
आणि आपण काय करतोय, ज्याचं प्रत्येकाच्या घरी म्हणलं तरी जाऊन सोफा सेट हे सगळं मापानुसार तयार करून देतोय, पाहिजे तसं एकदम क्वालिटीमध्ये.
बर, पाहिजे तसं होय ना,
दहा पंधरा वर्ष आपण गॅरंटी देतोय पाहुणं बघा, गॅरंटेड एकदम प्युअर फॉर्म मध्ये.
म्हणजे गॅरंटी बी आहे याला.
कापड बी तुम्ही पसंत करायचं ते कापड
टीव्ही पाहिजे त्या साईज मध्ये अ, कुठल्या कुठल्या व्हरायटीत?
आपल्याकडे बत्तीस इंची मध्ये आहे, चाळीस इंची मध्ये आहे, त्रेचाळीस इंची मध्ये आहे, पंचावन्न साठ इंची मध्ये आहे. सगळ्या कंपनीचा आहे. बी पी एलचा आहे, सॅमसंग आहे, सोनी आहे, इलिस्ट आहे. ह्या सगळ्या कंपनीचं होलसेल दरात आहे. आपल्याकडे बत्तीस इंची एल ई डी जर घ्यायला गेला ना पाहुणं, सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळतोय बत्तीस इंची,
हा, बत्तीस इंची सहा हजार नऊ फक्त नव्याण्णव बघा, सहा हजार बत्तीस इंची एल ई डी.
दोन वर्ष गॅरंटीचा. हा, ही जी मटेरियल आहे का नाही, सगळे कपाट बेडला आपण जे वापरतोय ना, हे टोटल सगळे एक ग्रेडच्या वूड बेसमध्ये.
हा हा,
एक गिरच्या वुडबेस मध्ये म्हणजे लाकडाच्या तुकड्यापासून तयार झालेलं आहे.
बर
ही असं आपटलं तरी हे तुटणार नाही. ह्याच्यातनं एकदा स्क्रू जरी घेतला तरी दहा वेळा पंधरा वेळा स्क्रू जरी मारला तरी ह्याच्यातनं निघ निघला तरी त्या ठिकाणी तुटणार.
बर हा तुटणार फुटणार नाही, त्याची तेवढी गॅरंटी आहे.
हा, हे बेड, हे बॉक्सवाला बेड आहे, तर आपण हाय ग्लोसी मध्ये बनवतो.
साईज किती आहे बरं ह्याची?
हे पाच बाय साडेसात मध्ये बनवतोय, साडेसात मध्ये स्वतः आपल्या कंपनीत हे तयार झालेले आहे.
पाच बाय साडेसात. बर, स्वतः बनवलेलं आहे तर. हा होय राव, सामान ठेवायला.
प्रत्येकाला ट्रॉली सिस्टीम हे सगळं. आणि लग्नाचा बस्ता आहे का ना आपण घेतला, ते जिथं असेल तिथं तुमच्या लग्नात पोच करतोय मंडपात जाग्यावर
हा जाग्यावर तुम्ही यायचं, पसंत करायचं आणि घेऊन पोच करायचं.
घेऊन जा, आमचा आम्ही तिथं पोच करतोय.
हा तुम्ही फक्त ही कपाट दावायचं, बाबा ही कपाट आहे, ही बेड आहे, ही तुम्ही ठरवून
आणि तुम्हाला जसं पाहिजे तशा कलर मध्ये आपण तयार करून देतो गिरायकाला.
हा पाहिजे. आणि सगळंच मा मा मटेरियल क्वालिटीचं आहे. आणि सगळ्यात महत्व महत्त्वाचं ही तर होलसेल आहे. का होलसेल आहे तर सगळ्यात महत्त्वाचं ही तयार करते ती स्वतः. तुम्ही कारखाना बघू शकता त्यांचा, इथूनच थोडा साईडला एक असं भव्य तुम्ही व्हिजिट केल्यावर तुम्हाला चक्कर येईल बघून. ते कारखान्यात बी लय ढीग लागला खुर्च्या आणि तीन, म्हणजे के केटर्सला ह्याला मला वाटतं खुर्च्या वगैरे होलसेलमध्ये
लय सगळं तयार कर. नीलकमल कंपनीचे आपल्याकडे डीलरशिप आहे, सगळं होलसेलमध्ये. आपल्याकडे पाच तालुक्यात डीलरशिप असल्यामुळे आपल्याकडनं पाच तालुक्यामध्ये खुर्च्या जातात नीलकमलच्या.
बघा बघा. सगळ्यात आमची गाववालीच आली तिथं, काय नाही आलाय बसता कोणाचा बांधताय
बस्ता बांधा पोरीचा लेकीचा.
असं आहे होय.
हा.
बर असं द्या. पलीकडे शेट आहेत, आपण शेटला बी काय म्हणता. नमस्ते, बघता का आमचे व्हिडिओ?
हो, सब सब सबस्क्रायबर तुमचा कारखान्यात, कर्मचारी कारखान्यात बसतच नाही
अरे वा, ठीक आहे. तुम्ही कुठं राहिला? कारखान्यावर. काय नाही आलता का? बसता बसताच नाही आला. सगळ्यात महत्वाचं आपण शेटला विचारू की गॅरंटी किती, बस्ता घ्यायला माणसं येणार आहे ती. आता ही व्हिडिओ बघितल्यानंतर सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे. दहा वर्ष बर, वीस वर्ष गॅरंटी.
फर्निचरची सोफ्यांना आपली वीस वर्ष गॅरंटी. हां, फोम पाच पाच वर्ष गॅरंटीचे फोम आहेत सगळे.
बर
आणि एक विश्वासाच्या ह्याच्यावर चाललेलं आहे आपले, म्हणजे माउथ पब्लिसिटी जास्त नाही, पण एकमेकाने सांग्या मांग्यानी जास्त हे झालेलं आहे, माउथ पब्लिसिटी जास्त झालेली आहे.
बर असं आहे. बाकीचं किरकोळ बी एसी किरकोळ लागणार, फ्रीज, टीव्ही, म्हणजे मोबाईल सुद्धा ठेवले इथं.
ते किरकोळ किरकोळ कस्टमर चालूच आहे, ते चालूच आहे. हो, ए सीचं चांगलं कस्टमर आहे, कूलरला चांगलं कस्टमर आहे. आता कूलर आपले दहा वीस जातात रोजचे.
पण रोजचं म्हणजे, पण ही फिरल्यानंतर एवढं कळलं की काहीच कमी नाही.
हां, नाही नाही,
म्हणजे संसारात जे लागतंय
सगळं आहे. सा साखरेच्या रुपयापासून सगळं सामान एकाच छताखाली सगळं आहे, सगळं सगळं.
फार सगळंच आहे, सगळंच आहे, टोटल सगळं, प्रत्येक गोष्ट आहे इथं.
लग्नाचे
फक्त आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
हां,
आणि सगळ्यात महत्वाचं, आता समजा बाहेरनं जरी ऐका, इंदापूर बारामती समजू नका बरं का तुम्ही. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही बाहेरनं आसपास नातेपुते असेल इकडे, म्हणजे कुठून कुठून लोक येतात इथं बस्ता बांधायला?
आमच्याकडे जालना, मंगळवेढा, पंढरपूर, आपण जास्त संगमनेरला सुद्धा बस्ते पोच केल्यात.
बापरे.
आम्ही जिथं बस्ता घेईल, बस्ता घेतल्यानंतर जिथं लग्न असेल तिथं फ्री डिलिव्हरी आहे आपली.
हा हा बघा,
म्हणजे कुठं का असेना, नाशिकला असो, संगमनेरला असो किंवा पुण्यात असो, सगळीकडे पोच, फ्री डिलिव्हरी.
पोच, डिलिव्हरी पोच. मी तर मला तर वाटलं हे तालुक्यापुरतं मर्यादित असेल, पण ही पर जिल्ह्याच्या बाहेर पोचले.
नाही नाही नाही, खूप मोठं चाळ आहे.
हा
आमच्या आपल्या इथली समजा मुलगी दिली आपली मंगळवेढ्याला दिली किंवा कोल्हापूरला दिली, तिथलं त्यांच्या घरातलं लग्न निघलं तरी ते कस्टमर आपल्याकडे येतात.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
रिपीट कस्टमर जास्त येतात.
सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला इकडे यायचं असेल किंवा काय विचारायचं असेल, चौकशी करायची असेल तर तुम्ही शेटचा नंबर घ्या, शेट नंबर सांगा.
तुमचं दुकान आहे ते.
नव्याण्णव एकवीस पाचशे तीस दोनशे पंचवीस.
बर,
दुसरा एक नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस वीस अठ्ठ्याण्णव पंचवीस.
ओके. खाली दिसतंय तुम्हाला कार्ड बी आहे, नेवसे बंधू. अवश्य एकदा भेट द्या.
बारा
जिथं तुमचं बस्ता बस्ता असेल किंवा कुठली बी गोष्ट असेल, वस्तू असेल, तुम्हाला जी वस्तू ही दुसरीकडे दहा हजार रुपयाला मिळते ती मित्रांनो तुम्हाला नक्कीच इथं आठ ते सात हजार रुपयाला नक्कीच भेटेल, कारण एकदम होलसेल आहे, क्वालिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं गॅरंटी आहे.
क्वालिटीची स्वतःचा आपला कारखाना आहे फर्निचरचा.
हा, स्वतःच आहे सगळं, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. सर्वात महत्वाचं महत्वाचं पत्ता बारामती इंदापूर रोड, छत्रपती भवानीनगर साखर कारखाना माहिती आहे का? तिथून इंदापूर साईडला तीन किलोमीटर अंतर, बरोबर का?
तीन किलोमीटर अंतरावर जाचक वस्ती एकोणचाळीस फाटा ब्रिजच्या साईडने आहे.
हा, ब्रिजच्या खालीच दिसतंय. तुम्ही एकदा फक्त भेट द्यावं, काय बी होय, खटाखट टाकाटक मध्ये नादच करायचा नाही.